सातारा जिल्ह्यासाठी मोठा दिलासा. जिल्ह्याचा रिकव्हरी रेट 95.15 टक्क्यांवर. गुरुवारी रात्री 138 रिपोर्ट पॉझिटिव्ह तर दिवसभरात 285 नागरिकांना डिस्चार्ज, 360 जणांचे नमुने पाठवले तपासणीला. गत काही महिन्यांपासून सातारा जिल्ह्यात कोरोनाने थैमान घातले होते. उपचारातील रुग्णसंख्या 10,000वर पोहोचली होती. मात्र ही स्थिती सध्या सुधारली असून गत महिन्यापासून बाधितांचा आकडा घटला असून उपचारातील रुग्णसंख्या ही 700वर आली आहे. यामुळे जिल्ह्याला मोठा दिलासा मिळाला आहे. गुरुवारी दिवसभरात जिल्ह्यातील विविध रुग्णालयात आणि कोरोना केअर सेंटरमध्ये उपचार घेत असलेल्या 285 नागरिकांना घरी सोडण्यात आले. तर दिवसभरात 360 जणांचे नमुने तपासणीकरिता पाठवण्यात आले आहेत. तर रात्री आलेल्या रिपोर्टनुसार क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालय लॅब येथील 301 नमुन्यांपैकी 49 नमुने बाधित, आगारघर येथील 80 नमुन्यांपैकी 4 नमुने बाधित, कृष्णा मेडिकल येथील 61 नमुन्यांपैकी 7 नमुने बाधित, खाजगी लॅब 147 नमुन्यांपैकी 15 नमुने बाधित, अँटीजन टेस्ट 860 नमुन्यांपैकी 63 नमुने बाधित असे सर्व मिळून 1449 नमुन्यांपैकी 138 रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. जिल्ह्यात आजपर्यंत 2,51,647 नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी 51,660 बाधित आढळले आहेत. तर 49,155 रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. 1725 रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या 780 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. गुरुवारी रात्री पॉझिटिव्ह आलेल्या 138 रिपोर्टची सविस्तर माहिती उद्या पहा मुक्तागिरी न्यूजवर.